कॅटरिंगच्या कामावरून एवढ्या पुऱ्या आणलेल्या आहेत. हा. बटाट्याची भाजी. हे हर्षूचे पप्पा जेवत आहेत. हे पहा, हर्षूनं हर्षूच्या हाताने पॅन्ट घातली आणि किती आनंद झाला हर्षूले.
पॅन्ट घातली. अशी घालते ते.
त्याच्या हाताने घातल्या आणि डान्स पण करायला, पण उलटी घातली, नाडी मागून घेतली हर्षून.
जाऊ दे.
आणि हे आता हर्षू जेवत आहे.
आता आज जेवते. पाणी पिते.
त्याचे पप्पा चारायले. आज हर्षू म्हणते मला पप्पाच्या हाताने जेवायचं, माझ्या हाताने नाही जेवत हर्षू.
हम्म.
पा कशा बांद्रावानी उड्या मारते हर्षू. तसा तसा करते. बर.
अं.
बटाट्याची भाजी पाहिजे त्याची खूप छान झाली मस्त. हर्षूला तर खूप आवडली आहे ना हर्षू? तुला आवडली ना? वाव झाली ना? कस झाली हर्षू? वाव झाली.
उच्च करते आहे. धर.
हर्षूले जेवायचंच नव्हतं, भूकच नव्हती हर्षूले, पण मी व्हिडिओ काढायली म्हणून हर्षू जेवत आहे.